नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वामध्ये असे अनेक कलाकार आहेत जे की लोकप्रिय झालेले आहेत. तसेच त्यांच्या कुटुंबातील काही व्यक्ती देखील लोकप्रिय झालेले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अशा अनेक बहीण भावांच्या जोड्या आहेत ज्या की आज मराठी चित्रपटसृष्टीवर राज्य करत आहेत. आज आम्ही आपल्याला या व्हिडिओमध्ये अशाच काही बहीण भावाच्या जोड्याबद्दल माहिती देणार आहोत. अभिषेक देशमुख. अभिषेक देशमुख सध्या आपल्याला aai kuthe kay krte या मालिकेमध्ये दिसत आहे. aai kuthe kay krte या मालिकेमध्ये तो यशच्या भूमिकेमध्ये सगळ्यांचे मनोरंजन करताना आपल्याला दिसत आहे. अभिषेक देशमुख याच्या बहिणीचे नाव अमृता देशमुख असे असून अमृता देशमुख ही देखील अभिनेत्री आहे. शशांक केतकर. शशांक केतकर याने होणार सून मी या घरची या मालिकेतून महाराष्ट्राच्या घराघरात स्थान मिळवले आहे. शशांक केतकर याच्याप्रमाणे त्याची बहीण देखील अभिनेत्री असून त्याच्या बहिणीचे नाव दीक्षा केतकर असे आहे. सोनी मराठीवरील तू सौभाग्यवती या मालिकेमध्ये ती आपल्याला दिसत आहे. अभिनय बेर्डे. अभिनय बेर्डे हा दिवंगत अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा आहे. त्याची बहीण स्वानंदी बेर्डे ही देखील अभिनेत्री आहे. या दोघांनीही अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. ही जोडी आता लोकप्रिय होताना दिसत आहे. अभिनय बेर्डे याने ती सध्या काय करते या चित्रपटामध्ये अतिशय सुंदर भूमिका निभावली आहे. गौतमी देशपांडे. मराठी चित्रपटसृष्टीत गौतमी देशपांडे हिने अल्पावधीतच आपले नाव कमावले आहे. गौतमी देशपांडेची बहीण मृण्मयी देशपांडे ही देखील अभिनेत्री आहे. तिने देखील अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये एकत्रित काम केले आहे.